अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times24live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, अनुराधा नागवडे व साजन पाचपुते यांना वाऱ्यावर सोडणार नाही, उध्दव ठाकरे यांचं प्रतिपादन. उबाठा शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ श्रीगोंद्यात महाकाय सभा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. विधानसभेची निवडणूक सध्या श्रीगोंदा मतदारसंघात चांगलीच रंग भरत असताना दिसत आहे. सभांवर सभा सुरू असून अनेक दिग्गज नेते या सभांना संबोधित करत मतदारांना आकर्षित करत आहेत. महाविकास आघाडीतील उबाठा शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या प्रचारार्थ काल माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांची महाकाय सभा घेण्यात आली. या सभेत संबोधित करताना उध्दव ठाकरे यांनी अनुराधा नागवडे यांच्या समोरील पाचपुते, जगताप हे उमेदवार तसेच राज्यातील शिंदे फडणवीस पवार सरकारवर निशाणा साधला. उद्याच्या आमदार अनुराधा नागवडे याच असतील, मात्र काहीही झाले तरी मी अनुराधा नागवडे व साजन पाचपुते यांना वाऱ्यावर सोडणार नसल्याचं म्हटलं आहे. यावेळी कलम 370ची अक्षरशः ठाकरे यांनी टिंगल केली.
आणि अनुराधाताई तुम्ही काळजी करूच नका, ह्या सगळ्यांनी ठरवूनच टाकलेलं आहे. पण विशेष म्हणजे आपला साजन, साजन कुठे इकडे, मी एवढ्यासाठी साजनला का सांगितलं, बोलवलं, कारण हा मतदारसंघ मुळामध्ये त्याच्यासाठी आपण मागितला आणि याला मनाचं मोठेपण लागतं. साजनच ताईंना घेऊन आला आणि मला त्यांनी सांगितले की साहेब माझ्याऐवजी यांना उमेदवारी द्या, विजय नक्की होणार. आमदारकी पाहिजे पण ती आपल्याकडे पाहिजे, मलाच पाहिजे असं नाहीये. आणि म्हणून साजन, जर आता साजन वयाने लहान आहे म्हणून अरे तुरे बोलतो बाबा, म्हणून साजन खास धन्यवाद देतोय. आणि तुमच्या दोघांनी आता वारा आपला आहे, आपण जिंकणार नक्कीच.
पण जिंकल्यानंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, ही ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने देतोय. म्हणजे मला असं वाटतं की माझी बॅग ही ऑटो चेकिंग वरती टाकलेली आहे. उद्धव ठाकरे दिसली का बॅग चेक कर. पण मी पहिला व्हिडिओ एक टाकला, आज पण घेतलेला आहे. मला पण बरं वाटतं, थोडी माझी हौस भागायला मिळते की फोटोग्राफी जी आता करू शकत नाही ती फोटोग्राफी मी परत करू शकतोय. माझ्याकडे मी पैसे देऊन जर का माणसं आणायची असती ना, तर ही माझी रक्तामासाची जीवाला जीव देणारी माणसं ही पैसे न देता पैसे न घेता इकडे आलीच नसती. त्यांना महाविकास आघाडीचं सरकार येऊ नये असं वाटतंय, ते बंडखोरी करून आपली मतं फोडायचा प्रयत्न करणार आहे. निलेशना पण सांगतोय की निलेश, इथल्या प्रत्येकाने आणि शिवसैनिकांनी पण भेदभाव न करता, पक्षपातीपणा न करता, जसं लोकसभेला एक अशक्य वाटणारा विजय हा मिळवून तुम्हाला दिल्लीत पाठवलं, तुमचं सुद्धा काम आहे, तुम्ही माझ्या या ताईसाठी इकडे येऊन प्रचार केलाच पाहिजे. हे आहे ना माझ्यासमोर डिंबे धरण ते माणिकडोह बोगदा हा पूर्ण करून कुकडीचे पाणी तालुक्याला देणार. साखळी योजना तुम्हाला करून हवे की नको? मग कारखान्याच्या बाबतीत सुद्धा आपला कारखाना किती वर्ष सुरू आहे आणि त्यांचा कारखाना किती वर्षात बंद पडला ह्या तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आहे. हा धोका आहे, हा धोका मला त्या जे अपक्ष म्हणून जे राहिलेत गद्दार त्यांना पण सांगायचं की हा विचार करा. बहिणीला नुसतं 1,500 रुपये नाही देणार, 3,000 रुपये तर देऊच, पण महिलांची आम्ही सुरक्षा, ही सुरक्षा जास्त वाढवण्यात येईल. हे प्रत्येक ठिकाणी महिलांसाठी वेगळं पोलीस स्टेशन, जिथे पोलीस अधिकारी पण महिला असतील आणि पोलीस शिपाई कर्मचारी सुद्धा महिलाच असतील. आपला वचननामा मी तर घेऊनच फिरतोय. मी मगाशी थोरात साहेबांना दाखवला की हे एवढं 4 पानाचं काय, एवढंच वचननामा आहे, त्याच्यामध्ये या 10 गोष्टी दिलेल्या आहेत आणि पाठीकडे हा QR code दिलेला आहे. मी पाहिजे तर अनुराधाताईंकडे देऊन ठेवतो, कोणी या ह्याचा मोबाईलवरती फोटो स्कॅन करा की सविस्तर वचननामा शिवसेनेचा, ज्याचं नाव मी ठेवलंय कुटुंब प्रमुखाचा वचननामा. हा मी तुम्ही मला जो कुटुंब प्रमुख मानता म्हणून माझ्या कुटुंबाला दिलेली माझी वचनं आहेत की आपलं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात मी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर बांधणार आहे. तरी सुद्धा मी नागपूरमध्ये सुद्धा बांधणार आणि सुरतमध्ये सुद्धा बांधणार. 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव, शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता, 1 रुपयाचं नुकसान होऊ न देता आपण 5 वर्ष स्थिर ठेवून दाखवणार आहोत. त्याच्यामध्ये डाळ आली, तांदूळ आला, साखर आली, तेल आलं, सगळे जे 5 जीवनावश्यक वस्तूंचे घटक जे आहेत ते रोज जेवणाला लागतात, त्याचे भाव आपण स्थिर ठेवणार. जसं मुलीला मोफत शिक्षण आहे तसंच माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक मुलाला आपण मोफत शिक्षण सुद्धा देणार आहोत. कांद्याला भाव मागताय, अरे काश्मीरमधलं 370 कलम उठवलं, कापसाला भाव पाहिजे? अरे काश्मीर मधलं 370 कलम उठवला ना, का सोयाबीनला पाहिजे? अरे काश्मीरचा 370 कलम उठवला ना, डिंभे धरण ते माणिक बोगदा करून पाहिजे? काश्मीरचं 370 कलम उठवलं ना, साखळी योजना करून पाहिजे? आता तुम्ही म्हणाल नको बाबा तुम्ही जा पहिले इकडनं, पण 370 कलम काढताना शिवसेनेने पाठिंबा दिला होता. हे अमित बाबू आप भूल गए शायद. पण ती वचनं करून देणार कोण तुम्हाला? माझ्यावर विश्वास आहे? मग मी तुमच्यावर विश्वास ठेवू? मी तुम्हालाही वचनं देतोय, तुम्ही काय वचन देणार? आमदार देणार? मग मी या सगळ्या मागण्या ज्या आहेत कुठे गेल्या या अनुराधाताई, मी तुमच्या सगळ्यांच्या समोर मी तुमच्या मतदारसंघाचं एक सुद्धा मागणं निवेदन आता हातात घेणार नाही. मी अनुराधाताईंच्या हातामध्ये देतोय आणि अनुराधाताई आमदार होऊन तुम्ही विधानसभेत आला तरच मी हे निवेदन स्वीकारणार. मंजूर? निशाणी काय? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनुराधा नागवडे यांनी आपल्या भाषणात कामाचा वचननामा सर्वांसमोर ठेवला. पुढील 5 दिवस मला द्या, या बदल्यात संपूर्ण 5 वर्ष मी मतदारांसाठी 24 तास उपलब्ध असेन असे आश्वासन त्यांनी बोलताना दिले. खासदार फौजिया खान यांनी अनुराधा नागवडे याच महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार असल्याचं म्हटलं आहे. ओबीसी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी शरद पवार यांचे फोटो वापराबद्दल राहुल जगताप यांचे नाव न घेता कारवाईचे संकेत दिले. तर बाळासाहेब थोरात यांनी अनुराधा नागवडे या विक्रमी मताने विजयी होतील असा विश्वास बोलताना व्यक्त केला. या प्रसंगी महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्ष उपस्थित होते. या सभेस मोठा जनसमुदाय उपस्थित होता. आजच्या या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.